Palghar Lok Sabha पोटनिवडणुकीत भाजपच्या तिकिटावरती निवडून आलेले खासदार rajendra gavit यांनी आज शिवसेनेत रितसर प्रवेश केलाय. गावित यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांना पालघरमधून आता महायुतीकडून लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी आज तशी घोषणा केली. लोकसभेच्या तिकिटासाठी इच्छुक असलेले श्रीनिवास वनगा यांची मात्र बोळवण झाली आहे. बघा त्या संदर्भातला रिपोर्ट.
महायुतीचं पालघरचं कोडं अखेर सुटलं. राजेंद्र गावितांनी बांधलं शिवबंधन. पालघर लोकसभेत गावित महायुतीचे उमेदवार, श्रीनिवास वनगांची मात्र बोळवण. सच्च्या शिवसैनिकांची नाराजी, सर्व पक्षात आयारामांचीच चलती, उमेदवारीसाठी काय पण. पालघर लोकसभेची जागा कोण लढणार याचं उत्तर अखेर मिळालंय. विद्यमान खासदार राजेंद्र गावित शिवसेनेच्या तिकिटावर पालघरमधनं निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. राजेंद्र गावित यांनी आज मातोश्रीवर uddhav thackeray यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवबंधन देखील बांधून घेतलं. यावेळी श्रीनिवास वनगाही उपस्थित होते. शिवसेनेत प्रवेश करताच शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी राजेंद्र गावित यांची पालघर लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली.
मग आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की yuti चांगली झालेलीच आहे, ती अधिक घट्ट होण्यासाठी जागेसकट उमेदवार, मला वाटतं अशी yuti आपल्या देशामध्ये पहिल्यांदाच झाली असेल की जागाही घ्या आणि उमेदवारी घ्या. तर आम्ही गावित साहेबांची उमेदवारी मी तिकडनं जाहीर करतो आहे. परवा साताऱ्यामध्ये नरेंद्र पाटलांची उमेदवारी मी जाहीर केली, आज गावित साहेबांची उमेदवारी मी पालघरमधनं जाहीर करतोय. आता आमच्या 23च्या 23 जागा शिवसेनेच्या उमेदवाऱ्या जाहीर झालेल्या आहेत.
काही दिवसांपूर्वी पालघर पोटनिवडणुकीत शिवसेनेतर्फे श्रीनिवास वनगा आणि भाजपच्या राजेंद्र गावित यांच्यात प्रमुख लढत झाली होती. या लढतीत भाजप शिवसेनेत जोरदार खडाजंगी झडली होती. त्या लढाईत शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करणाऱ्या राजेंद्र गावितांचाच आपल्या पक्षात प्रवेश करून घेत उमेदवारी शिवसेनेनं जाहीर केल्यामुळं सच्चा आणि हाडाचा शिवसैनिक हा नक्कीच नाराज झाला असणार. कारण भाजपच्या गडात शिवसेनेनं श्रीनिवास वनगांसाठी लाखो मतं घेतली होती आणि त्यावेळी कार्यकर्त्यांनी घेतलेल्या अथक मेहनतीवर आजच्या निर्णयानं पाणी फिरल्याचीच भावना खऱ्या शिवसैनिकांची नक्कीच झाली असणार. शिवसेना भाजप yuti झाल्यानंतर पालघरची जागा शिवसेनेच्या खात्यात आली. त्यामुळे या जागेवर कोणाला उमेदवारी द्यायची यावरनं गेल्या काही दिवसांपासून खल सुरू होता. शिवसेना भाजपकडनं उमेदवारांच्या यादीत पालघरचं नाव जाहीर करण्यात आलं नव्हतं. अखेर आज राजेंद्र गावितांचा शिवसेनेत प्रवेश करून घेत शिवसेनेकडनं तिकीट देण्याचा निर्णय घेण्यात आला. राजेंद्र गावितांनीही भाजप शिवसेना असा भेदाभेद न करता जिंकून येण्यासाठी एक दिलानं काम करणार असल्याचं शिवसेना प्रवेशानंतर स्पष्ट केलं.
तीन चार ठिकाणी BJPने उमेदवार शिवसेनेकडनं घेतले, बरं शिवसेनेने सुद्धा BJPकडनं उमेदवार घेतले. एक आदान प्रदान आणि खरं म्हणजे या ठिकाणी शिवसेनेच्या कोट्यातली ही सीट असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला म्हणजे एक मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि त्यानुसार मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार मी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
तर मी स्वतः निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय, आमदार बनून भविष्यात काम करण्याचा विचार आहे, असं श्रीनिवास वनगा यांनी यावेळी एक पाऊल मागं टाकत आपली भूमिका स्पष्ट केली.
महायुती झाल्यामुळे आणि मला बघितलं तर ह्या राजकीय क्षेत्रात एवढं डायरेक्ट खासदारकी करणं झेपण्यासारखं नाही. त्यामुळे मी स्वतः निर्णय घेतला की पहिला मी आमदार करून आमच्या पालघर जिल्ह्याचा विकासासाठी प्रयत्न करणार.
मग इथे प्रश्न हा निर्माण होतो की त्यावेळी मोठमोठी आश्वासनं देत श्रीनिवास वनगांना शिवसेनेत घेतल्या गेलेल्या प्रयोगाचं काय? तसंच पालघरच्या मतदारांचा अवमान झाला नाही का उद्धव आणि फडणवीसांच्या या खेळीनं? एक वेळ ज्यांच्या विरोधात रान उठवलं आज त्यांनाच पक्षात घेऊन पवित्र केलं जात आहे आणि सच्चा मूळचा शिवसैनिक राहिला बाजूलाच. अशाच प्रकारे साताऱ्यात देखील भाजपतील नरेंद्र पाटलांना शिवसेनेत आयात करून राष्ट्रवादीच्या उदयनराजेंविरोधात उमेदवारी देण्यात आली.
की बाबा सातारची जर निवडणूक लढवत असाल तर त्या ठिकाणी शिवसेनेकडचाच उमेदवार त्या ठिकाणी या रिंगणामध्ये उतरला पाहिजे, ही शिवसैनिकांची मागणी होती. आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उद्धव साहेब ठाकरेंनी हा निर्णय घेतला की आम्हाला 40 खासदार ह्या महाराष्ट्रामधून भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांकडे आम्हाला पाठवायचे असताना कुठेतरी दोन पावलं पुढे मागे सरकूया आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला शिवसेनेच्या माध्यमातून ह्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण या चिन्हावरती लढवण्यासाठी परवानगी पण दिली. त्याचबरोबर याच धनुष्यबाणाच्या माध्यमातून परत एकदा 95चा विक्रम आम्ही 2019 मध्ये करू इच्छितो आणि त्यासाठी या जिल्ह्यातला सर्व शिवसैनिक आता खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा राहिलेला आहे.
एकंदरीत इथे हाच प्रश्न उपस्थित होतोय की राजकारणासाठी काही पण केलं जातं आणि जिंकण्यासाठी सारी तत्व आणि नियम हे बासनात बांधून ठेवले जातात. आयारामांची चलती होतीये आणि मूळच्या पक्षातील कार्यकर्त्यांवर पुन्हा वर्षानुवर्ष सतरंजा घालण्याचंच काम राहिलंय का, हाच प्रश्न आता उपस्थित केला जातोय. Hemant Birje, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.